अंजनशिंगी गावातील दलित वस्ती सुधार योजनेतील भ्रष्टाचाराच्या प्रकरणात नवीन खुलासा समोर आला आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी आरोप केल्यानंतर ग्रामपंचायतीचे उपसरपंचांनी त्यांना फोन करून तक्रार मागे घेण्याची विनंती केली असल्याचा दावा झालाय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या कॉलमध्ये उपसरपंचांकडून तुम्ही तक्रार मागे घ्या, व्हिडिओ डिलीट करा अशा विनंत्या केल्या गेल्याचे ऐकायला मिळाले आहे. पूर्वीच सरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदारांवर भ्रष्टाचाराचे आरोप असल्यामुळे उपसरपंचांचा कॉल प्रकरणाला गंभीर वळण देतोय. जिल्हा प्रशासन, पोलीस आणि ग्रामविकास विभागाची अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
अवधूत भाऊ.
अं, कुठं कपिल भाऊ?
मी चा- चांदूरून निघालो, पोचतो, अर्धा पाऊण तास लागेल मला.
बरं ठीक आहे. हे अनायसे उमेश भेटला होता इथं.
हा.
ती भेट घ्यायची होती. म्हणलं पाच एक हजार रुपये तुम्हाला देऊन देतो, काही कवर करून टाका काय.
अरे नाही, मला पैसे पैसे नाही पाहिजे, पैशाचा नका ग- पैशाचा.
नाही नाही नाही, कसं आहे तिकडे गाव साहेबही म्हणे बीडीओचा फोन आलता म्हणे विनाकारण ग्रामपंचायत बदला मी आता दोन महिन्यासाठी काय करता आमचं त्याच्यातही.
हा. नाही नाही, पैशाचा विषयच नाही आहे.
हं, हं,
त्यानं जे व- पेरून ठेवलं अवधूत भाऊ, ते त्याला भोगा लागन आता.
हं. हो ना, पण त्याच्यात कसं आहे.
मी हे बा ऐका, मी अ, इकडे अ, बाहेर आहे, मी घरी आल्यावर बोलतो तुमच्या, पण ते पैसे पैशाचा विषय घेऊ नका तुम्ही. हा.
ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो आणि तुम्हाला हे काय आहेत तेवढं मॅनेज करता.
हा. अ, पैसे पैशाचं काही घेणं देणं नाही, पैशाचा विषयच नाही, पैशाचा विषय नका.
कारण साहेबही म्हणे नवीन नवीन साहेब आहे थोडेसे, काय कारण ते कसं आहे गावची बदलामी आहे ना आपल्याला थोडीशी.
नाही नाही, गावची बदला मी ऑलरेडी झालीच आहे ना. मी बोलतो तुमच्या, आता काय तुमच्यासोबत मी काहीच नाही बोलत. हा, मी आल्यावर म, भेटा.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे, तेवढं मॅनेज करता आपण, एवढं माया मताने एवढं आहे.
हो. नाही नाही, मॅनेज याच्यात होत नाही. ऐका, मी तुमचा सन्मान ठेवून तो विषय नाही, पण कसं आहे ह्या गोष्टी कसं आहे, अ, उमेश आणि सरपंचाचा विषय खूप गंभीर झाला आहे आपल्या गावातला.
हा
हा.
बरं, मी उमेशले तुमच्या घरी घेऊन येतो ना.
मी काय म्हणालो, माझ्या घरी नाही आणले तुम्ही मला, माझ्यासोबत अ, तुम्ही हे बा, तुम्ही माझे तुम्ही मार्गदर्शक, तुम्ही अ, तुमच्या संग भेटा, मी उमेश सोबत मला भेटायचं काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही या माझ्या भेटीले, घर आपलं तु- तुमच्यासाठी उघड्या दरवाजा. पैशाचा विषय करू नका, बाकीचा काही विषय नका करू.
बरोबर
हा.
बरोबर हो.
हा.
जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. मी कपिल पडघान. भ्रष्टाचार कसा करायचा हे तुम्हाला दाखवून देतो. अंजनशिंगी ग्रामपंचायतीने भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला आहे. दलित वस्तीमध्ये रोड बनून तयार आहे, पण अजून पण तिथं बोर्डाचं काम अर्धवट झालं होतं. आता पेंटर येऊन बोर्डाचं काम पूर्ण करत आहे. म्हणजे देशाचे प्रधानमंत्री एखादं रोडाचं उद्घाटन करत असेल, तिथं पहिलेच बोर्ड लावण्यात आले राहते की किती रुपयाचा रोड आहे, काय आहे त्याचं नाव, हे योजनेच्या माध्यमातून सगळं कळते. पण तसं अंजनशिंगीमध्ये तर होत नाही. इथं रोड झाल्यानंतर बोर्ड करण्यात येत आहे. हे मी तुम्हाला दाखवत आहे. इथं काय लिहिलं, ग्रामपंचायत अंजनशिंगी, आता पेंटर करत आहे असा थोडसा. ग्रामपंचायत अंजनशिंगी धामणगाव रेल्वे अनुसूचित जाती. पहिले जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्यामध्ये अनुसूचित जाती नाव होतं, हे आता पेंटरनं केलं. कामाचे नाव हे यांच्या घरापर्यंत क्रॉन्टिक रस्त्यावर नालीचं बांधकाम, कामाची अंदाजी किंमत रुपये चार लक्ष म्हणजे चार लाख रुपये. हे पहिले आता हे पेंटर याच्यामध्ये नमूद करत आहे, याच्यामध्ये दिसून आता अजून छापाच आहे, छापल्यावर अजून पुन्हा हे करू. तुम्हाला रोड दाखवतो की दलित वस्तीचा रोड कसा बांधला झाला. ह्या दलित ह्या अंजनशिंगी क्रमांक चार वार्डमध्ये दोनच दलित आहे. या दोन दलितांसाठी फक्त ह्या रोड बांधण्यात आला आणि ते बी म्हणताय की चार लाख रुपये लागलेले. दाखव रे इकडे ह्या रोड आहे, हिवराळे ते अंबोरेच्या घरापर्यंत ह्या रोड झालेला आहे. ह्या चार लाख रुपयामध्ये बनलेला आहे असं ग्रामपंचायतने तिथं बोर्डावर लिहून ठेवलेलं आहे. अजूनपर्यंत पूर्णपणे बोर्ड व्हायचा आहे. कालपर्यंत जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्यावर फक्त चार लक्ष लागले होते, लिहून ठेवले होते, पण कोण्या योजनेतून ते नाही. पण रात्र गेल्यानंतर ते व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लगेच पेंटर सकाळीच आला आहे आणि हे पेंटिंगचं काम सुरू केलं आहे. मला शासकीय जे सामाजिक विभागाचे आहे, जे काही समाज कल्याणच्या माध्यमातून ह्या रोड आलेला आहे दलित वस्तीसाठी, मला त्या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे, स्थानिक आमदारांना बी विचारायचं आहे आणि ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विचारायचं आहे, ग्रामविकास मंत्र्याला विचारायचं आहे की दलित वस्तीचा रोड असा असते का? दोन लोकांसाठी दलित वस्तीचा रोड असेल तर प्रत्येक वार्डामध्ये दोन लोक एक लोक असेल तर त्यांच्या घरापर्यंत रोड व्हायला पाहिजे, हे माझी मागणी आहे. आणि हे जे काही भ्रष्टाचार जिथं आहे, बाकीचे हे लोकांचे घर आहे, इकडे दाखवा, इकडे इकडे लोकांचे घर आहे, इकडे लोकांच्या घरासाठी रोड नाही आहे. याच्यामध्ये म्हटलं गेलं आहे की नाली, नाली कुठे आहे तर ते मला दिसत नाही आहे.
हे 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 ह्या नालीचं पाणी.
कुठे आहे नाली? कोणचं हे नाली दाखवा, हे हे नाली आहे, हे बांधकाम केलेली नाली आहे.
हा हा
पा म्हणजे दिसून राहिली का तुम्हाला बांधकाम केली?
हा हा
आडव तसं नको, आडवा थोडं दिसून राहिली का नाही?
ये
पा नाली कुठे बांधली आहे ह्या लोकांची बी सोबत तुम्हाला बोलणं करून देतो.
हे घ्या असा गटारा.